मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार आणि महापालिकेवर महायुतीचा भगवाच फडकणार असा विश्वास व्यक्त करत महायुतीच्या मेळाव्यात एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर घणाघात केला. आम्ही जो शब्द देतो तो पाळतो, लोकांची कामं करायला दानत लागते ती महायुतीकडे आहे, विरोधकांकडे नाही असंही ते म्हणाले. जनतेचा विरोधकांवर विश्वास नाही म्हणूनच विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरेंनी इतकी वर्ष मुंबई महापालिकेची तिजोरी लुटली असा घणाघात करत मुंबई आणि मुंबईकरांना भ्रष्टाचाराच्या विळख्यातून आम्हाला सोडवायचं आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली.
आम्ही जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलत नाही, आणि जे जे आम्ही बोललोय ते करणार. काही लोक म्हणतात करून दाखवलं, त्यांना मी नंतर बघतो, पण आम्ही जो शब्द देतो तो शब्द पाळतो. आणि म्हणून तर लोकांनी विधानसभेत लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. 232 महायुतीच्या जागा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आल्या आणि रेकॉर्ड ब्रेक झाला. काही लोक म्हणत होते, कोर्टात गेले काही लोक ही योजना बंद पाडायला. काही लोक म्हणाले काय महिलांना काय भीक देताय का, त्यांना काय विकत घेताय का, अशा प्रकारचे भाष्य करणारे आता कुठली तरी योजना त्यांनी आणली आहे. अरे असं बोलणारे लोक, या माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद करणारे लोक काय देणार? द्यायला दानत लागते, दानत, आणि ती दानत महायुतीकडे आहे, महायुतीने दाखवली आहे.
मुंबईच्या विकासासाठी महायुती सरकारनं अनेक निर्णय घेतले, प्रकल्पांना गती दिली असंही ते म्हणाले. शिवसेनेचा विचार आम्ही जपला, तसंच कार्यकर्त्यांनाही आम्ही जपत आहोत, त्यांना आम्ही कधीच वाऱ्यावर सोडलेलं नाही असंही ते म्हणाले. गिरणी कामगारांना 1 लाख घरं देण्याचं लक्ष्य असल्याचं ते म्हणाले. महालक्ष्मी रेसकोर्सवरील जागतिक दर्जाच्या सेंट्रल पार्क प्रकल्पाचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. कोस्टल रोड आणि मेट्रो नेटवर्कच्या माध्यमातून मुंबईचा कायापालट घडवून आणणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईला प्रदूषणमुक्त, भ्रष्टाचारमुक्त तसंच अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी महायुती कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईचा महापौर महायुतीचा झालाच पाहिजे आणि यासाठी RPI महायुतीसोबत आहे असं रामदास आठवले यांनी या मेळाव्यात बोलताना सांगितलं.